मातोंड, पेंडूर, मळेवाड, न्हावेली या चतुर्सीमेवर एक जागृत देवस्थान आहे, ते म्हणजेच श्रीदेव घोडेमुख देवस्थान. मंदिराच्या आत पाषाणमय देवाची मूर्ती, मंदिराच्या चारही बाजूला तटबंदी आहे. मळेवाड सावंतवाडी या रस्त्याच्या बाजूला श्रीदेव घोडेमुखाचं सुंदर मंदिर दिसतं. तेथूनच डोंगरावर मंदिराकडे रस्ता गेला आहे. कधी चढती, कधी वळण, तर कधी झाडाला वळसा देऊन हा रस्ता मंदिराच्या तटबंदीपर्यंत जातो. तटबंदीला पायऱ्यांची व्यवस्थाही देखील आहे. तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती म्हणून ख्याती असलेला तसेच भक्तांच्या हाकेला धावणारा व नवसाला पावणारा अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रीदेव घोडेमुखाला शरीराच्या कुठल्याही अवयवाच्या प्रतिकृतीचे दान करण्याची देखील प्रथा आहे. असे केल्यास अवयवाला असणारे दुखणे कायमचे नष्ट होते अशी भाविकांची समजूत आहे. घोडेमुखाच्या जत्रोत्सवा दिवशी सकाळी गावकर मंडळी सातेरी मंदिरात जमून मेळेकरी, भूतनाथ व पावणाई या देवांच्या तरंगकाट्यांसह घोडेमुख देवस्थानकडे डोंगर चढून येतात. श्रीदेव घोडेमुख क्षेत्रात केळी, नारळ, गोड पदार्थ नैवेद्य दाखवला जातो. भूतनाथ व पावणाई देवीला तेथे गोड उपहार दाखवण्यात येतो. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविक मोठ्या श्रद्धेने श्रीदेव घोडेमुखाला कोंब्यांचा मान देण्यासाठी दाखल झालेले असतात. भाविक आपल्या मनोकामना गावकऱ्यांद्वारे गारण्याच्या स्वरूपात श्रीदेव घोडेमुखाकडे मांडतात. त्यानंतर सायंकाळी खऱ्या अर्थाने डोंगर उतारावरूनच श्रीदेव घोडेमुख चरणी कोंब्यांचा मान देण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. जवळपास वीस ते पंचवीस हजार कोंबड्यांचा मान हा जत्रोत्सवात देण्यात येतो. सायंकाळच्या वेळेस हा मान देण्याचा कार्यक्रम आटोपल्यानंतर पावणाई व भूतनाथ अवसरासह खाली येऊन पुन्हा सातेरी मंदिराकडे रवाना होतात. असा श्रीदेव घोडेमुखचा जत्रोत्सव साजरा होतो. आज देखील असंख्य भाविकांच्या गर्दीने श्रीदेव घोडेमुखाचे क्षेत्र फुलून गेले होते. मंदिराच्या पायथ्याशी भाविकांच्या जत्रोत्सवासाठी मोठा जनसागर लोटला होता. सकाळपासूनच मोठ्या उत्साहात श्रीदेव घोडेमुखाच्या क्षेत्रात विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. या जत्रोत्सवासाठी सहभागी होण्यासाठी चाकरमाने देखील मुंबई, पुणा, गोवा, कर्नाटक देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते.
माझे नाव संभाजी मोहन गावडे. मी गावडे कुटुंबाच्या वतीने माझी नेमणूक केलेली गावडे कुटुंब सकाळी सहा वाजता मी रोज माझ्या बारा गावड्यांच्या वतीने गावडे कुटुंबाच्या घराकडची कुलदेवतेची मंदिराची पूजापाठ करून मी इकडे माझ्या घोडेमुखामध्ये घोडेमुख देवाला पूजा करून सकाळी सहा वाजता येते. घराकडची पूर्वी पूजा माझी कुलदेवते मंदिराची बरोबर मी साडेपाचला करते. सहा ते सव्वा सहा साडेसहापर्यंत इथे येत आहे. आल्यानंतर पूजापाठ झाल्यानंतर मी लोकांची गोव्याचे, कर्नाटक, मुंबई असे लोक सात ते दहापर्यंत मी प्रसादाची कामं करतो. देवाच्या प्रसाद इथे नवस फेडले जातात. तसे सकाळच्या सात ते दहापर्यंत लोकांचे, भक्तगणाचे आचार विचार, त्यांची काय समस्या असतात ते प्रसादी मार्गाने सोडवले जातात. त्याच्यानंतर जे काय कोण येतात त्यांना मी रोज माझा टाईम सात ते दहापर्यंत असतो. त्या टाईमवर मी लोकांचा टाईम देऊन त्यांची कामं करतो. त्या निमित्तानं रोज माझं जवळजवळ माझी वीस वर्ष गावडे कुटुंबाच्या वतीने माझी नेमणूक केलेली आहे, असे असा आहे नेमणूक केली गावडे कुटुंबाच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने ती वीस वर्षांनी त्यांची सेवा करतो माझ्या देवाची सगळ्यांच्या वतीने. ती सेवा जत्रे दिवशी इथे सकाळी सहा वाजता कुलदेवीची माझ्या पूजा करून सहा वाजता पूजा करायला मी इथे सुरुवात करतो. त्याच्यानंतर भक्तगणांची सहा वाजता पूजा करून नवस फेडले जातात. त्याच्यानंतर बारा वाजता जाऊन घरी जाऊन कुलदेवाच्या मंदिरात जाऊन इथे जो काय संध्याकाळी तरंगा येतात चारच्या नंतर, ती तरंगा आल्यानंतर मी ते बारा वाजता घेऊन ते प्रसाद उपहार घेऊन आमच्या मंदिरातून बनवून इथे घेऊन येतो. घेऊन गेल्यानंतर चार वाजता तरंगा गेल्यानंतर त्यांची पूजापाठ करतो. पूजापाठ झाल्यानंतर चार वाजता तरंगा गेल्यानंतर त्यांचे नैवेद्य दाखवल्यानंतर देवाचं सार्वजनिक मनाने सगळ्यांनी गावाच्या वतीने कोंबडा कापला जातो. त्याच्यानंतर सगळ्यांचे कोंबडे भक्तगणांचे, भाविकांचे सगळे कोंबडे कापले जातात. अशी देवाची सगळी ही ह्या असं. आणि लाखो इथे दररोज सकाळी रोज तीनशे पासष्ट दिवस काही कामं देवाची कामं बंद असतात, सार्वजनिक तेव्हा प्रसाद बंद असतात. इतर दिवसाच्या एका तीनशे पासष्ट दिवस प्रसादी काम इथे कर्नाटक, गोवा, चेन्नई, लंडन मेरेन लोक इथे तुमच्या देवाकडे येतात आणि त्यांचे भक्तगणांना प्रसादी मार्गाप्रमाणे त्यांची नवस फेडली जातात, प्रसादी काम होतं. असे असे जवळजवळ तीनशे पासष्ट दिवस हे चालते. राव
सायंकाळी किती वाजेपर्यंत जत्रा असते?
जत्रा सुरू तीन वाजता मेन जत्रा सुरू होती, सायंकाळी साडेसहापर्यंत असते. सायंकाळी साडेसहा साडेसात वाजता संपते. अशी या देवाची आहे.
Thank you.
Sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील पेंडूर ग्रामपंचायत म्हणजे हद्दीतील ही सगळ्यात मोठी व दक्षिण कोकणमधील घोडेमुखाची जत्रा म्हणून ही प्रसिद्ध आहे. खास करून ह्या जत्रेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, ही कोंब्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु या ठिकाणी आपण पाठीमागे बघतोय, हे जे मंदिर आहे ह्या मंदिराचं नाव म्हणजे देवाचं नाव घोडेमुख आहे. हे शंकराचं अधिस्थान आहे. परंतु तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती म्हणून ह्या देवाची ख्याती आहे आणि या तीनशे साठ चाळ्यांना शमवण्यासाठी या ठिकाणी एक आगळीवेगळी जत्रा म्हणजे कोंब्याचा मान दिला जातो. या ठिकाणी कोंबा कापून ते रक्त दिलं जातं आणि ह्या जत्रेसाठी एक वेगळी आगळी वेगळी जत्रा असल्यामुळे या ठिकाणी असंख्य भाविक म्हणजे भाविकांचा नवसाला पावणारा देव म्हणून ख्याती आहे. आणि दरवर्षी या जत्रेचा जर आपण उच्चांक बघितला तर दरवर्षी तो वाढतच जातोय.
वर्षानुवर्ष या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होते आणि या गर्दीच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीमार्फत या ठिकाणी आम्ही चांगल्या प्रकारचं नियोजन गेल्या दोन वर्षापासून करत आहोत. या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल किंवा रस्त्याची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून असणारी सुविधा असेल आणि पोलीस बंदोबस्त, चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. कारण या मंदिराच्या पायथ्यावरून जाणारा राजमार्ग आहे आणि हा एकच मार्ग या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी असंख्य वाहनांची गर्दी होते आणि हा एरिया जो आहे तो संपूर्णपणे फॉरेस्टमध्ये येतो आणि फॉरेस्टमध्ये आल्यामुळे या ठिकाणी डेव्हलपमेंटला मंदिराच्या परिसरामध्ये या ठिकाणी तशा प्रकारचा वाव नाही. कुठल्याही समुद्रसपाटीपासून सुमारे पंधराशे ते दोन हजार फुटापर्यंत उंचीवर असणारं हे घोडेमुख देवाचं मंदिर आणि या ठिकाणी पाच गुंठ्याचा परिसर हा फक्त ह्या मंदिराचा परिसर आहे, बाकीचा जो परिसर आहे हा संपूर्ण फॉरेस्ट हद्दीमध्ये येतो आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी थोड्या अडचणी निर्माण होत आहेत. परंतु यावर्षी आम्ही राणेसाहेबांच्या माध्यमातून किंवा पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी क वर्ग पर्यटनातून या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी निधीची मागणी केलेली आहे आणि कालच आमचे देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री झाले. आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की या पर्यटन विकासासाठी आम्हाला जास्तीत जास्त निधी देऊन हा जो विकास आहे म्हणजे तीर्थक्षेत्रातून जर ह्या देवाचा विकास झाला तर या पेंडूर गावाच्या बरोबरच या ठिकाणी पंचक्रोशीतील गावाचं एक विकासात्मक दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंटला ह्या देवस्थानाच्या माध्यमातून एक स्कोप आहे आणि त्याचा निश्चितपणे आम्ही या ठिकाणी वापर करून ह्या गावाचं म्हणजे आर्थिक नियोजन असेल किंवा इतर सामाजिक जे सुधारणात्मक जे काम असेल ते निश्चितपणे पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. यावर्षी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक म्हणजे आमची छोटीशी ग्रामपंचायत असल्यामुळे तशा प्रकारच्या निधीची सुद्धा कमतरता आहे आणि त्याच्यामुळे काही गोष्टींची बंधनं येतात, परंतु शासनाच्या माध्यमातून जर आम्हाला अशा प्रकारचा निधी उपलब्ध झाला तर निश्चितपणे आम्ही या देवस्थानचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. तसेच या देवाची महती सांगायचं झालं तर नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असा हा देवाची महती आहे आणि तीनशे साठ चाळ्यांचा अभि अधिपती म्हणून या ठिकाणी हा घोडेमुख जत्रोत्सव साजरा केला जातो. आणि मुख्य देवस्थान जे आहे ते शंकराचं देवस्थान आहे आणि शंकराच्या पिंडीवर या ठिकाणी मंदिराच्या परिसरा परिसरामध्ये जो देवाला नैवेद्य वगैरे दाखवला जातो तो नारळ किंवा केळी, साखर असा आहे. परंतु भूत आणि पिशाच्च गणांचा शमवण्यासाठी तर वर्षातून एक वेळा त्यांना रक्त दिलं जातं आणि तो मंदिराच्या परिसराच्या बाहेरच त्या ठिकाणी कोंब्याचा मान दिला जातो. दरवर्षी लाखोंच्या घरामध्ये या ठिकाणी कोंबड्यांचा बळी दिला जातो आणि प्रत्येक भाविक श्रद्धेने भावनेने या ठिकाणी आपला कोंबाचा नवस घेऊन येतात. तसेच मा माणसाला जर शारीरिक जर कुठच्या प्रकारची आजार असेल तर त्या आजारावर सुद्धा या ठिकाणी नवस बोलले जातात. म्हणजे माणसाची प्रतिकृती असू असू दे किंवा एखाद्या माणसाचा अवयव असू दे, हा अवयव जर त्याच्या संदर्भात जर कुठल्याही प्रकारची त्यांना इजा असेल तर त्या ठिकाणी एक नवस केला जातो आणि त्याच्यातून बरं झाल्यानंतर त्या हात असू दे, पाय असू दे किंवा डोळे, कान, नाक अशा प्रकारचे मातीचे किंवा लाकडाचे किंवा एखाद्याला मूलबाळ होत नसेल तर त्या ठिकाणी पा म्हणजे पाळण्याचं नवस केला जातो. आणि अशा प्रकारची एक भक्तांची खूप मोठी श्रद्धा आहे आणि त्यांना त्यांचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी लाखो भाविक या ठिकाणी येतात, वर्षभर या ठिकाणी का दर्शनासाठी येतच असतात. परंतु आजच्या दिवशी हा एक चांगल्या प्रकारचा खूप मोठा कार्यक्रम आणि जत्रोत्सव या सं संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये होत असतो. आंगणेवाडी आणि कुणकेश्वरानंतर सोनुर्ली असो किंवा एक घोडेमुख असे एक चार पाच जर जत्रोत्सव जर बघितले तर त्यामध्ये प्रामुख्याने गणना केला जाणारा हा घोडेमुख जत्रोत्सव आहे. आणि उंच डोंगरावर असलेलं हे देऊळ आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं या ठिकाणी लोकांना निसर्गाच्या सान्निध्यात असणाऱ्या ह्या मंदिराचा भाविक पर्यटनदृष्ट्या सुद्धा एक आनंद उपभोगत असतात. आणि अशा या लाखो भक्तांना या ठिकाणी श्रद्धास्थान असलेल्या घोडेमुखा चरणी मी एवढीच प्रार्थना करेन, सर्वांना सुखी समृद्धी आणि सगळ्यांना चांगलं दीर्घ आयुष्य दे, उत्तम प्रकारचं ऐश्वर प्राप्त करून दे. आणि ह्या पेंडूर मातोंडचे गावाची तसेच या ठिकाणी.
आज श्रीदेव घोडेमुखची आज जत्रा उत्सव आहे. गेली एकोणीसशे शहाऐंशीला इथे मंदिर बांधलं, त्या अगोदरपासून पंचवीस ते तीस वर्षापूर्वी याचे जत्रोत्सव होत असतो. या जत्रोत्सवाची संपूर्ण जबाबदारी आणि जी व्यवस्था आहे किंवा पूजापाठ आहे ते गावडे कुटुंबीय करत असतं या गावाचं, आणि गावातील सगळे ग्रामस्थ याला सहकार्य करत असतात. हा जत्रा जत्रोत्सव एवढा नामांकित आहे की हे जे भक्त आहेत गोवा, बँगलोर, बंगळूर, कर्नाटक इथून येत असतात, सदैव येत असतात. पण आज जत्रोत्सवाला हजारो भक्त येऊन आज इथे आपला नेम केळी प्रसाद म्हणून ठेवला जातो, केळी साखर ठेवली जाते. आणि नवसाला म्हणून जर कोणी दिलं तर एक आपला चा चाळ्याला या साडेतीनशे चाळ्याला एक कोंब्याचा बळी म्हणून एक प्रसाद म्हणून दिला जातो त्यांना. याचं सर्व भक्तजन आज या एवढे उपस्थित राहून आज आपण बघत आहात जे आहेत भक्त एवढे आज एवढे जे बघितलेले आहेत एवढे श्रद्धेने येतात की त्यांनी त्यांनी जेवढी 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 त्यांची काही मागणी केलेली असते ती देव त्यांची पूर्तता पावन करतो. कोणाचे डोळे यांचा आजार असेल, पायाचा आजार असेल, डोक्याचा आजार, शरीराचा कुठला आजार असेल, देवाला नवस केल्यानंतर तो फिटतोच फिटतो. त्या दृष्टीने देव हे बघा इथे असे ठेवलेले आहे, देव जे नवस पावला झाला ते नैवेद्य आपला नवस पूर्ण करत असतात. त्यांना जो आलेला प्रत्यक्ष अनुभव हा जर तुम्ही बघितला तर हा जत्रोत्सवाची गर्दी बघून तुमच्या लक्षात येईल काय हा जत्रोत्सव केला जातो. आणि याची जी पूर्णतः जबाबदारी पोलीस पोलीस असले काय असेल हे करून पूर्ण पाठपुरावा करून व्यवस्थित पार पडतो. आणि हा जत्रोत्सव असा नामांकित होऊन असा महाराष्ट्रामध्ये नामांकित झालेला आहे, त्याची पूर्ण पूर्णतः ख्याती पूर्ण भारतामध्ये पोहोचावी अशी आमची अपेक्षा आहे.
वेंगुर्ला तालुक्यातील पेंडूर गावचा हा वार्षिक जत्रोत्सव आहे. जवळपास या गावामध्ये चाळीस ते पन्नास हजार भाविक दरवर्षी येत असतात. त्या अनुषंगानं ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य, गावकरी यांनी चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे. प्रशासनामार्फत या ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त लावलेला आहे, वाहनांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि शिवाय जे काही स्टॉल लावलेले आहेत त्याचंही व्यवस्थितपणे नियोजन केलेलं आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची प्रशासन आणि ग्रामपंचायत योग्य पद्धतीनं काळजी घेत आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची, मंदिरात परिसरामध्ये स्वच्छता आणि वैद्यकीय व्यवस्था जे पंचायत समितीमार्फत आणि आरोग्य विभागामार्फत करण्यात आलेली आहे. हा जत्रोत्सव जो आहे तो वेंगुर्ला तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील मोठा जत्रोत्सव आहे. या ठिकाणी काही सोयीसुविधांची बाबी आहेत. लवकरच आम्ही ग्रामपंचायतीकडून आणि लोकप्रतिनिधीकडून याबाबतच्या काही ज्या काही मागण्या असतील त्या घेऊन त्याचा शासन पातळीवरती पाठपुरावा करणार आहोत. कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक येतात, त्याच्या सोयीसुविधा मिळण्याची पण आवश्यकता आहे. त्या पद्धतीनं ही बाब पुढे नेण्यात येईल. सर्व नागरिक आणि
गावामध्ये घोडेमुखाची जी जत्रा आहे त्या ग जत्रेकरिता ग्रामपंचायतीकडनं तसेच स्थानिक प्रशासनाकडनं आणि तालुका स्तरावरील प्रशा प्रशासनाकडून वेगवेगळ्या स्तरावरती चांगल्या उपाययोजना केलेल्या आहेत. येणाऱ्या भाविकांना कोणतीही वै वैद्यकीय सुविधा पुरवता यावी यासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्याचबरोबर वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी पोलिसांचा फौजफाटाही चांगल्या प्रमाणामध्ये पोलीस विभागानं दिलेला आहे. सर्वांना या जत्रे उत्सवासाठी तहसील प्रशासनाकडनं खूप खूप शुभेच्छा.
तीनशे साठ गावांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख देवस्थानच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री नितीन मांजरेकर, शिवसेना तालुका प्रमुख, वेंगुर्ला. तीनशे साठ गावांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख देवस्थानच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड. अध्यक्ष श्री मनीष दळवी, उपाध्यक्ष श्री अतुल काळसेकर, सिंधुदुर्ग जिल्हा बँक. सिंधुदुर्ग बँक, आपली माणसं आपली बँक. गुंतवणुकीचा श्री गणेशा दुर्वांकूर विशेष मुदत ठेव योजना. ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर मुदतवाढ एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. कालावधी एकवीस महिने आणि व्याजदर आठ पॉईंट वीस टक्के.
तीनशे साठ गावांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख देवस्थानच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री महेश वडाचे पाटकर, महेश ज्वेलर्स अँड सोन्या चांदीचे व्यापारी, तसेच सौ मयुरी महेश वडाचे पाटकर, विद्यमान सरपंच. तीनशे साठ गावांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख देवस्थानच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक दाजी वैद्य, सामाजिक कार्यकर्ते. तीनशे साठ गावांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख देवस्थानच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री देवीदास महादेव कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, पेंडूर, तालुका वेंगुर्ला, तसेच शिवसेना उपतालुका प्रमुख, वेंगुर्ला. तीनशे साठ गावांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख देवस्थानच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री संतोष दशरथ गावडे, सरपंच, ग्रामपंचायत पेंडूर, अध्यक्ष, संजय गांधी निराधार योजना, तालुका वेंगुर्ला, सदस्य, भाजपा जिल्हा कार्यकारिणी sindhudurg, अध्यक्ष, श्रीदेव घोडेमुख शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक क्रीडा संस्था पेंडूर, अध्यक्ष, श्रीदेव गिरे घोडेमुख पाणी वापर सहकारी संस्था पेंडूर, तालुका वेंगुर्ला. तीनशे साठ गावांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख देवस्थानच्या वार्षिक जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री केतनकुमार गावडे, जिल्हा काँग्रेस सरचिटणीस तथा सोशल मीडिया अध्यक्ष, राज्य समन्वयक.